नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
निसर्गरम्य तीनसमाळ, संस्कृतीचं जतन आणि पर्यटनाची संधी. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. सातपुड्याच्या कुशीत वसलेलं तीनसमाळ हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर आदिवासी संस्कृतीचं आणि नैसर्गिक सौंदर्याचं प्रतीक आहे. धडगाव तालुक्यातील हे गाव सातपुड्याचं काश्मीर म्हणून ओळखलं जातं. येथील थ्री स्टेट व्ह्यू पॉइंटवरून गुजरात आणि मध्य प्रदेशचा निसर्गरम्य परिसर दिसतो, ज्यामुळे पर्यटक सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी गर्दी करतात. इथून दिसणारी अथांग नर्मदा नदी, उंच डोंगर आणि दाट धुकं पर्यटकांना स्वर्गात असल्याचा अनुभव देतात. गावाच्या मध्यभागी फिरताना आदिवासींची जीवनशैली, नैसर्गिक शेती आणि पशुपालन जवळून अनुभवता येतं. तीनसमाळमध्ये असलेलं आदिवासी संग्रहालय पावरा आणि भील समुदायाची समृद्ध परंपरा दर्शवतं. स्थानिक पारंपरिक वाद्य, नृत्य आणि शेकोटीचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक रात्रीचा मुक्काम करतात. यातून स्थानिकांना रोजगारही मिळतो. मात्र पर्यटनामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडू नये म्हणून स्थानिक रहिवासी लक्ष्मण मोगरा पावरा पर्यटन विकासाऐवजी सांस्कृतिक गावाकडे लक्ष देण्यावर भर देत आहेत. तसेच तीनसमाळ गाव एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक केंद्र असल्याचं स्थानिक जाणकार गोण्या पावरा सांगतात. गावाला जोडणाऱ्या रस्त्यांची दुरवस्था आणि विजेची अनियमितता यांसारख्या समस्या आजही कायम आहेत. या भौतिक सुविधांचा विकास झाल्यास पर्यटनाला चालना मिळेल आणि स्थानिक संस्कृतीचे जतन करत रोजगार निर्मितीही शक्य होईल.